कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाची दिशाभूल करून बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा परिसरात सर्वे नंबर बावन्नमध्ये बेकायदेशीर बांधकाम परवानगी घेऊन एका विकासकाने इमारतीचे काम सुरू केले आहे. परंतु या इमारतीला नियमानुसार बांधकामासाठी लागणारे रेती, सिमेंट, विटा किंवा इतर साहित्य आणण्यासाठी रस्ताच अस्तित्वात नसल्याने विकासक बाजूलाच असलेल्या आदित्य सागर इमारतीच्या रहिवाशांना त्यांच्या इमारतीमधून रस्ता देण्यासाठी धमकावत असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत आदित्य सागर सोसायटीमधील रहिवाशांनी विकासकाला जोरदार विरोध केला असून विकासकाने आता राजकीय दबाव आणून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून येथील रहिवाशांना धमकावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. याबाबत रहिवासी आपल्या भूमिकेवर ठाम असून कोणत्याही परिस्थितीत आपण इमारतीमधून रस्ता देणार नसल्याचे स्थानिक रहिवाशांनी म्हटले आहे.
समस्या अशी आहे का हे आमची आदित्य सागर रहिवासी सोसायटी आहे आणि नगरपालिकेचं म्हणणं आहे का इथे दोन हजारच्या साली इकडे डी पी रोड नमूद दिसतो आहे, तर ही नगरपालिकेची जागा आहे. पण आमचं म्हणणं असं आहे का ती नगरपालिकेची नसताना ती आजही आमच्या सातबारा तो नावावर आहे आणि ही पूर्ण आमच्या कंपाऊंडच्या आतली जागा ही साडे एकोणीस गुंठे आहे. पण काही लोक अरेरावी करून आमच्या गेटमध्ये जबरदस्ती गाड्या घालण्याचा प्रयत्न करतात. त्या हिशोबाने आम्ही नगरपालिकेकडे तशी बारा तारखेला तक्रार केलेली आहे. त्यांनी इतर लोकांनी काही दबावतंत्र वापरून आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं. तिकडेही आम्ही आमची समस्या मांडली का बा आमच्याकडे ही व कब्जे वहिवाटीला आमच्याकडे साडे एकोणीस गुंठे जागा आहे आणि ही कुठल्याही प्रकारे नगरपालिकेने ॲक्वायर केलेली नाही. आमची मागणी हीच आहे का हा जो डी पी रोड जो दाखवला होता तो दोन हजार साली दाखवलेला होता आणि त्याच्यानंतर दोन हजार सोळाच्या पिरियडमध्ये आमदार निधीमधून समोरचा वीस फुटाचा का तीस फुटाचा तो डी पी रोड बनवलेला आहे आणि हा कालबाह्य झालेला आहे. त्याच्यामुळं हा जर नगरपालिकेला बनवायचा झाला तर कमसे कम दोन तीन हजार रहिवासी ह्या रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे. मग त्याच्यात समोर संजय जाधवांचं ते समोरचं बिल्डिंगचं काम आहे, सुरेश देशमुखचं काम आहे गांधी टेकडीला लागून. इकडे पाठीमागं बघितलं तर किरण भोईरची बिल्डिंग आहे, बाजूला नाना दुर्वेंचा बंगला आहे, पाटील कॉलनी आहे, गणपती मंदिर आहे. एवढं नगरपालिका तोडणार आहे का? एकसुद्धा पेपर दिलेला नाही आहे. मागच्या वेळेला आमच्याकडं जबरदस्ती येऊन त्यांनी सर्वे केलं. शिवाजी राऊत म्हणून एक नगरपालिकेचा कर्मचारी होता, तर त्यांनी पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं हे दिलेलं नाही, लेटर नाही, पत्र नाही, काहीच नाही. पाठीमागे पटेल नावाचं कोणतरी एक कंपनी आहे, बिल्डर अंबरनाथचा काहीतरी आहे तो. तर पोलिसांकडे आम्ही ते कुठल्या प्रकारचं पत्र आहे ते मागितलं, पण त्यांनी ते म्हणलं आम्हाला देता येणार नाही, तुम्ही नगरपालिकेतून ते काढून घ्या. तर आम्ही परत आलो. मग त्यांना सांगितलं हे नगरपालिकेचं काम आहे, हे का माझं वैयक्तिक काम नाही किंवा सोसायटीचं वैयक्तिक काम नाही आहे. तर ते म्हणलं ठीक आहे. तसं आम्ही नगरपालिकेला त्याचं पत्र पण दिलेलं आहे, तर त्याचं आम्हाला काही उत्तर आत्तापर्यंत भेटलेलं नाही आहे. पोलिसांना त्यांनी नगरपालिकेतून एक कुठलं चिरीमिरी कुठलं पत्र दिलं ते आम्हालाही माहीत नाही. ते म्हणलं आम्हाला परवानगी नगरपालिकेने दिले असं तो बिल्डर म्हणतो.
आणि त्या माध्यमातून पोलीस थोडेसे दबाव दाखवत होते आमच्याकडं का त्यांची तुम्ही हे अडवू नका, रस्ता अडवू नका. तर म्हटलं आमचा रस्ता आमच्या अंडर म्हणजे आमच्या कब्जे वहिवाटीला आहे आणि तो आमच्या सातबाऱ्यावर आहे.
आत्ता चर्चा काय झाली मग तुमच्या आणि पोलिसांची?
आत्ता ते म्हणलं आम्ही आणि नगरपालिकेला विचारून घेतो, त्याच्यानंतर सविस्तर तुम्हाला आम्ही कळवतो.
संबंधित काही अधिकारी वगैरे आले होते नगर
कोणीच नाही आला, पोलीस सोडले तर दुसरा कोणीच नाही आला.
आमचं म्हणणं असंच आहे की ही जी जमीन आहे ती आमच्या सातबाऱ्याची आहे आणि नगरपालिकेतून आम्हाला कोणतंही अधिकृत असं लेटर आलेलं नाही आहे. खूप काही लोकं इथे येऊन मोज मोजणी करून गेली, पण युजली जो रूल असा आहे की जेव्हा आपण एखाद्या जागेची मोजणी करतो तेव्हा त्या जागेच्या मालकाला आधी लेटर जातं किंवा आजूबाजूच्या लोकांनासुद्धा लेटर जातं, पण तसं पण काही अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. एकतर्फी जस्ट बिल्डर जो आहे त्याच्या फायद्यासाठी हे सगळं चाललेलं आहे हे दिसून येतं आहे ह्याच्यामध्ये. आणि मला असं वाटतं आहे की जी जागा आमच्या नावावरती आहे, म्हणजे बिल्डिंगच्या नावावरती आहे आणि आम्ही त्याच्यासाठीच लढतो आहे. मुळात जो D P road D P road बोलला जातो आहे तो अस्तित्वात आहे का? असेल तर ते नगरपालिकेने आम्हाला तसं रीतसर असं लेटर द्यावं त्याच्यासाठी.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.